सख्खी भाऊज आहे का? आणि तुझी बायको, तुझं लग्न झालंय का? मग ही मोठा भाऊ आहे का धाकटा भाऊ आहे?
बारका भाऊ होता.
बारका भाऊ. हा काय धंदा करायचा?
हमालीत होता.
हमालीमध्ये.
हा, आणि PI Dalvi साहेबांकडे तपास आहे. मला त्यांनी वारंवार फोन केला, ह्यांना इतर ह्यांना पण धमकी दिला त्यांनी.
तुझं काय म्हणणं काय आहे? काही लिहून वगैरे चिठ्ठी वगैरे?
त्यांनी फक्त पैसे पुढे जिरवलं साहेब हे.
पुन्हा तुझी अपेक्षा काय मला सांग.
माझ्या अपेक्षा तुम्हाला दाखवतो साहेब.
योग्य तपास.
आणि हो का, ह्या जी कॉल झाला का 3 एप्रिलला जे कॉल झालाय का?
अरे तुझा काही कुणावर
योग्य तपास झाला पाहिजे.
अरे, योग्य तपास झाला पाहिजे.
आरोप आहे का?
हो, ह्या का 3 एप्रिलला त्यांनी हा एकच कॉल केलाय साहेब.
कुणी
भावाने केलं, भावाने केलं,
बाबाने.
कुणाला केला?
हा इंस्टा ते जे सपोर जे म्हणजे हीच होतं त्याचं प्रेम
ह्यांना केला.
व्यक्ती ती लेडीज होती.
प्रकरण, लेडीज होती आणि साहेबांनी.
हा, ते
म्हणजे एक मिनिट थांब. ह्याचं लग्न झालेलं होतं, परंतु भावाचं दुसऱ्या स्त्रीवर प्रेम होतं आणि मग ते प्रेम होतं म्हणून घरात भांडणं व्हायची.
हो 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 हो. नाही, भांडणं नव्हती होत, त्यांनी डायरेक्ट मंडळीत मारून टाकले ते
मग
आणि त्यांनी आत्महत्या केली, त्यांनी आत्महत्या केली.
आणि त्यांनी आत्महत्या केली.
अच्छा.
असं झालं, दोघं बी एका वेळेस
नंतर ते
दोघं पण संपले.
मिळाले.
ज्याच्यावर प्रेम होतं तिच्याबरोबर ह्याला राहायचं होतं म्हणून बायकोला मारून टाकलं, बरोबर आहे?
हो हो हो.
आणि स्वतः काय केलं?
स्वतः मेला, स्वतः गळफास
आत्महत्या केली ते.
नाही नाही, काय केलं?
घेतला.
गळफास
गळफास.
गळफास घेतला
मग आता तुझं म्हणणं काय आहे?
योग्य तपास व्हावा.
मग यांनी कारवाई केली नाही साहेब ते समोरच्या व्यक्तींवर.
कुणावर?
हे जे नंबर आहे ना, हे 3 एप्रिलला
अरे वेड्या, कुणावर?
त्यामुळे त्या महिलेवर
नाव सांग
ते रोहिणी
का?
महिलेचं नाव सांग.
प्रमोद चांदगुडे नाव आहे त्याचं, बाईवर.
त्या बाईवर.
हा.
पण बाईवर कशा करता हे करायचंय?
मग त्यांचा कॉल झाला, ती इंस्टाग्रामला ती बाईच मग आमच्या देखत म्हणत होती, मारून टाक तुझ्या बायकोला आणि इकडे आमचं घरच संपलं त्याच्यात.
नाही, ती वारंवार त्रास देत होती पहिल्यापासून त्रास देत होती त्यांना. त्यांच्या घरात चालूच
ते बहिणी.
मग तेच मी त्याला म्हणतोय, तर ते म्हणतोय ते
होतं. तिला सांगता येणार नाही, त्याला बोलते ते नुसतं रडतंय. नीट व्यवस्थित सांग ना.
मनस्थिती साहेब पोर
आपा तुम्ही बोला, तुम्ही बोला.
थोडक्यात ह्याच्या भावाचं लग्न एका व्यक्तीबरोबर, महिलेबरोबर झालं होतं, त्यांचा संसार चाललेला होता, ती प्रेग्नंट होती, परंतु नंतर त्याच्या भावाचं दुसऱ्यावर प्रेम जडलं.
नंतर नाही, अगोदरच होतं आणि ती त्रास वारंवार देत होती त्याला, की त्याला सोडून दे नाही तर मार, असा प्रकार होता.
बाबा, पहिलं तिच्यावर प्रेम होतं तर मग तिच्याशी काय नाही लग्न केलं?
तिचं लग्न झालं सांगतो.
तिचं लग्न झालेलं होतं अगोदर.
तिचंही लग्न झालंय, तिलाही नवरा आहे. इथं पोलीस खात्याचं कोण आहे? तुझं कुठल्या पोलीस स्टेशनला आहे?
करमाळा करमाळा.
करमाळा. या दळवी साहेबांकडे आहे.
करमाळा पोलीस स्टेशन. अहो जरा एक्सक्यूज मी,
ए सर,
या दादा, पुढं पुढे या रोडला.
शोभे थांब ना, हे जरा बाजूला ये. ऐक ऐक, हे डेप्युटी कलेक्टर आहेत, माझे प्रायव्हेट सेक्रेटरी. ऐक, हे सगळं व्यवस्थित लिहून देतील.
मॅडम थोडं रोडला रोडला चल, बाकी चला, चला चला.
मी SPशी बोलतो.
चला.